वृद्धि रिअॅलिटी, संवाद पुणे, वर्ल्ड आर्टिस्ट डेव्हलपमेंट फाउंडेशन, सिने मॉडेल आर्ट स्टुडिओ व वातानुकूल स्टुडिओ ऑफ फॅशन अडम यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेशमूर्ती बनविण्याच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. बाल गणेश कोथरूड फेस्टिवल या नावाने घेण्यात आलेला हा उपक्रम छत्रपती संभाजी प्राथमिक विद्यालय, पुणे महानगरपालिका शाळा क्र. 47, मुकुंदनगर येथे पार पडला. या उपक्रमाचा प्रमुख उद्देश शालेय विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सवाबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता. कार्यशाळेमध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. लहानग्यांनी शाडू मातीपासून आकर्षक आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्ती घडवून गणेशोत्सवात पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमोल शाह, संचालक, वृद्धि रिअॅलिटी, संवाद पुणेचे अध्यक्ष सुनील महाजन, विजयराजकुमार थोरात, उप आयुक्त, प्राथमिक शिक्षण विभाग पुणे व ज्येष्ठ चित्रकार मा. सुरेश लाहोटी उपस्थित होते. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून पर्यावरणपूरक सण साजरे करण्याचे महत्त्व पटवून दिले.
पुणे महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभाग, संवाद पुणे, सहसंवाद पुणे, अस्तित्व फाउंडेशन आणि वृद्धी रिअॅलिटी या सर्व संस्थांच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळेतील मुलांसाठी एक गणेश उत्सवाच्या निमित्त वेगळ्या वेगळ्या प्रकारचा उपक्रमाचं आयोजन आपण आज या ठिकाणी मनपा शाळा क्रमांक 47 मुलांची छत्रपती संभाजी प्राथमिक विद्यालय कोथरूड या ठिकाणी केलेलं होतं. या उपक्रमामधून मुलांनी अतिशय एक वेगळ्या प्रकारची कलाकृती भविष्यकाळामध्ये याच्यामधून अनेक प्रकारचे कलाकार निर्माण होतील अशा पद्धतीचं उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे. नक्कीच हा उपक्रम मुलांच्यासाठी अतिशय आनंददायी तर आहेच, पण भविष्यामध्ये याच्यामधून अनेक चांगले कलाकार या महाराष्ट्राला मिळतील अशी या ठिकाणी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या
आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मार्फत आपण वेगवेगळ्या मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाने गणपती तयार करण्याची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती आणि या विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना सहकार्य करण्यासाठी, वृद्धी त्यांच्या कलागुणांना आणखी वाव देण्यासाठी असे उपक्रम वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी राबवले जाणार आहेत. आणि 28 ते 31 या कालावधीमध्ये या सर्व गणेश मूर्तींचं यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या कलादालनामध्ये प्रदर्शन भरवण्यात येणार आहे आणि विजयी जे विद्यार्थी असतील त्यांना विशिष्ट पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या ठिकाणी या सर्व उपक्रमांमध्ये सहकार्य करणाऱ्या सर्व आयोजकांचे, सर्व पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका मानकर मॅडम या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
आहे. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयक जनजागृती व्हावी आणि आत्ताचं गणपतीचं जे स्वरूप आहे या उत्सवाचं, त्याच्यातून एक चांगला संदेश जावा आणि ह्या गणेश उत्सवाला एक वेगळं वळण यावं. ज्या हेतूने टिळकांनी किंवा भाऊ रंगारींनी यांनी जो हा गणपती उत्सव साजरा केला, त्याचं उद्दिष्ट राष्ट्र एकत्र आले पाहिजे, समुदाय एकत्र आला पाहिजे, राष्ट्रीय भावना याच्यातून निर्माण झाली पाहिजे. आणि अतिशय सुंदर असा हा उपक्रम पुणे महानगरपालिका, पुणे संवादच्या माध्यमातून फार सुंदर हा उपक्रम माझ्या शाळेत आयोजित केला. त्याबद्दल सर्व आयोजकांचे मी शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानते.
नमस्कार. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव पुण्यामध्ये सुरुवात केलेली आहे आणि गेली अनेक वर्ष, वर्षानुवर्ष गणेशोत्सव पुण्यात, महाराष्ट्रात आणि परदेशातसुद्धा साजरा होतो. मोठी मंडळी नेहमीच गणेशोत्सव साजरा करतात. गेली 3 वर्ष मोठ्यांचा गणेशोत्सव आम्ही यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये संवाद पुण्याच्या वतीने घेत होतो. पण यावर्षी आम्ही सगळे मग कार्यकर्ते आणि जमल्यानंतर आम्ही ठरवलं की मुलांसाठी कुठल्या गोष्टी होत नाहीत, म्हणून यावर्षी बाल गणेश उत्सव साजरा करायचं ठरवलं आणि गेली 1.5-2 महिना नाट्यछटा, कविता वाचन, विविध स्पर्धा, अशा 5 स्पर्धा, रंगभरण स्पर्धा गेली 2-3 महिने कोथरूड विभागाच्या 30 शाळांमध्ये चालू आहेत. आज इथे शिल्पकलेची स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद मुलांनी घेतला आहे. 150 ते 200 मुलांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. आणि या सर्व संवाद पुणे हे गेली 30 वर्ष आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये नाट्य, चित्रपट, साहित्य, संगीत या क्षेत्रात वेगवेगळे कार्यक्रम करतच असते, पण मुलांसाठी सातत्याने काही होत नाही. म्हणून आम्ही यावर्षी महानगरपालिकेच्या शाळा निवडल्या आणि महानगरपालिका नेहमीच आम्हाला सहकार्य करत आलं आहे. याच्या आधी मी महानगरपालिकेबरोबर परवा तिरंगा, घर घर तिरंगाचा कार्यक्रम संवादच्या वतीने केला. गेल्या वर्षी आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं मोठं साहित्य संमेलन पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या वतीने घेतलं. महानगरपालिका आणि संवाद पुणे गेली अनेक वर्ष सातत्याने काम करत आहेत.
गेले 2 वर्ष सुनील महाजन साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की असं जायचं काय करू, तर आम्ही गेल्या वर्षी प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी ह्या सरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, महाजन साहेबांनी खूप सहकार्य केलं आणि आम्ही तो प्रयत्न केला. हे जे प्रकार आहे ना, हा पुढच्या पिढीला किंवा पुढच्या मुलांना मातीची आवड व्हावं, निर्माण व्हावी, गणपती कसा करायचा. आणि आज आम्ही पाहिलं ना, इतक्या सुंदर सर गणपती मुलांनी बनवले की आमच्या अपेक्षा, आम्हाला आमच्या त्या ह्या वयामध्ये आम्हाला मातीला हात लावायला मिळत नव्हता, पण आज त्या मुलांना माती मिळून त्यांनी इतकं सुंदर केलं ना, आणि त्यांच्या कल्पनेने, त्यांच्या कल्पने केल्यामुळं त्यांनी त्यांच्या मनात त्यांच्या काय ते त्यात उतरलेलं आहे. हे शिल्प गणेशजी साधी गोष्ट नाही आहे, म्हणजे आत्ता मोठ्या माणसाला जमणार नाही इतकं सुंदर काम केलं त्या लोकांनी.
हां, तर आता थोडं हे मॅडम बोलतील.
ह्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की माती जी आपण हातात देतो, माती हातात घेतली की असं असतं की गणपतीच बनवायचा, असं नाही आहे. तर सगळ्या शाळांमध्ये जशी चित्रकला असते तसं शिल्पकला हा विषयसुद्धा असावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि शिल्पकला हा विषय जर ठेवला शाळेमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये, तर सगळ्यांना शिल्पकलेची आवड निर्माण होईल, त्यातनं आनंद घेता येईल, मातीचं काम त्यांना शिकता येईल आणि मातीचा आनंद घेता येईल. धन्यवाद.
छत्रपती संभाजी प्राथमिक विद्यालय या शाळेत गणपती बनवण्याची स्पर्धा झाली, त्या कार्यशाळा झाली. त्या कार्यशाळाने आम्हा मुलांवरती आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद. आणि म्हणून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. तरी कलाकृती करत आहोत याचा आम्हाला खूप आनंद झाला. माझे नाव पवन कुमारी. मी इयत्ता चौथीत. मी त्याचं सजून आले होते. त्याचं शाळूच्या मी मातीपासून गणपती सुंदर सजवला आहे. धन्यवाद.
गणेशोत्सवानिमित्त आपण जिकडे तिकडे पाहत असतो की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या या सर्रास मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी बाजारात येत असतात. त्याच्यामुळे जलप्रदूषण हे मोठ्या प्रमाणावर होत असतं आणि यालाच कुठेतरी आळा घालण्यासाठी या संस्थेने पर्यावरणपूरक उपक्रम म्हणजे शाडूच्या मातीपासून ज्या मूर्ती तयार करण्याचं प्रशिक्षण आमच्या मुलांना दिलेलं आहे. तर एक शिक्षक म्हणून मला खूप या ठिकाणी आनंद मिळतो आहे की या वातावरणामध्ये उद्याचे शिल्पकार घडवण्याचा हा स्तुत्य असा उपक्रम आहे. या उपक्रमात शिक्षक म्हणून आमचा सुद्धा एक आम्हालाही एक सिंहाचा वाटा या ठिकाणी यांच्या कार्याबद्दल आम्हालाही थोडीशी ओळख आली आणि आम्हालाही हे कार्य करण्यासाठी एक संधी मिळाली, तर याचा खूप आम्हाला या ठिकाणी आनंद झालेला आहे. पर्यावरणाला कुठेतरी पूरक असं वातावरण या ठिकाणी मिळालेलं आहे आणि ह्या वातावरणामुळे उद्याचे शिल्पकार नक्कीच घडतील अशी शिक्षक म्हणून आम्हाला या उपक्रमातून खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद.
माझे नाव सलोनी आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव छत्रपती संभाजी प्राथमिक विद्यालय आहे. आमच्या शाळेमध्ये गणेश मूर्तीची स्पर्धा चालू आहे. मी हा गणपती माझ्या पद्धतीने बनवला आहे. मी शाडू मातीचे चार भाग केले आणि एका गोळ्याने पात बनवला आणि दुसऱ्या गोळ्याने पोत बनवलं. नंतर पाय दोन बनवले, नंतर तोंड बनवलं, नंतर दोन हात बनवले, कान बनवले, त्यांचा मुकुट बनवला. गणपती बाप्पांना मोदक आवडतो म्हणून त्यांच्या हातात एक मोदक ठेवला आणि त्यांच्याजवळ एक लड्डूचे प्रसाद ठेवले आणि गणपती बाप्पांचे वाहन मूषक मामांनी होते. मी इथे मूषक ठेवला आहे. या पद्धतीने माझे गणपती बनवले मी.
मातीपासून गणपती बनवण्याची संधी दिली. माननीय सुनील महाजन सरांना खूप खूप धन्यवाद.